आपले सरकार या युट्यूब चॅनल वर आपले खूप खूप खुँ स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पुरी चॅनल नवीन असाल तरात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई विषय एकात्मिका बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व वा अंगणवाडी मदत निस यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षीची उन्हाळी सुट्टी मंजूर बाबत उपरोक्त संदर्भात शासन परिपत्र दिनांक एकोणतीस चार एकोणीसशे एक्क्याण्णव नुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या वित्त वर्षात एकात्मिका बाल विकास सेवा योजने अंतर्गत ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी पुढील नमनूद कालावधी मदतनीस सोळा दिवस व सेविका सोळा दिवस याप्रमाणे उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस ते सतरा पाच दोन हजार चोवीस कालावधीत अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस ते दोन सहा चोवीस या कालावधीत अंगणवाडी सेविका याचिकाकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे वरील एक ते दोन प्रमाणे सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार असल्याने त्यांना कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित जिल्हा प्रकल्प कार्यालय दक्षता घ्यावी सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई यांना माहिती स्नेह मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विभागे आयुक्त महिला व बाल विकास विभाग सर्व